AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पुण्यात शेततळ्यात बुडून चार विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू. आई आजीने हंबरडा फोडला आणि परिसरात आक्रोश पसरला. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास शेततळ्यामध्ये बुडून चार विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही मुले शेतमजूर कुटुंबातील आहेत. श्रद्धा काळू नवले वय 13, इयत्ता सातवी, सायली काळू नवले वय 11, इयत्ता पाचवी, दीपक दत्ता वय 7, राहणार कान्हेवाडी राजगुरुनगर, राधिका नितीन केदारी वय 14, राहणार कान्हेवाडी राजगुरुनगर अशी नावे आहेत. श्रद्धा आणि सायली ही दोन्ही मुले गोरक्षनाथ बबन कवटे, राहणार जवळे बाळेश्वर, संगमनेर, जिल्हा नगर यांनी दत्तक घेतली आहेत. कवटे हे शेतमजुरीचे काम करत आहेत. ही दोन्ही भावंडे निरगुडसर येथील पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय येथे शिक्षण घेत होती. शाळेला सुट्टी असल्याने ही चारही मुले शेततळ्यामध्ये उतरली होती. त्यांना पोहता येत नव्हते. ही मुले बुडत असल्याची माहिती मिळाल्यानंतर कवटे त्यांची पत्नी ज्योती तातडीने शेततळ्याजवळ गेल्या, पण तोपर्यंत मुलांची प्राणज्योत मालवली होती. देवेंद्र शेठ शहा फाउंडेशन रुग्णवाहिका चालक स्वप्नील मोरे यांनी भीमाशंकर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने चारही मुलांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे शेतमजूर कुटुंबावर शोककळा पसरली. चार विद्यार्थी गेल्याची माहिती कळताच त्यांचे आई वडील आणि आजी थेट रुग्णालयात पोहोचले. यावेळी आई वडील आणि आजीबरोबरच कुटुंबातील अनेकांनी हंबरडा फोडला. चारही मुलं हसता खेळता हसत खेळत होती. मज्जा म्हणून पाण्यात उतरली आणि काही वेळातच होत्याचं नव्हतं झालं. या चौघांच्या अशा दुर्दैवी मृत्यूने कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे आणि हसत्या खेळत्या घरात दुःखाचा डोंगर पसरला आहे. AVP news bureau chief Navnath Jadhav, कार्यकारी संपादक, पुणे.